शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, शासनाच्या डोळ्यात धुळफेक, शेती नसल्यांनाही मिळाले धानाचे बोनसचे पैसे, सहा लाख रुपयांचा घोटाळा. पुढली मोठी बातमी निघते, निवडणुका संपल्या, सरकारने आता दुष्काळाकडे लक्ष द्यावे, नाना पटोलेंची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, कोकण साताऱ्यासह राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पावसाची हजेरी, शेतकऱ्यांचं लाखोचं नुकसान. पुढली मोठी बातमी आहे ते एरे रे पावसा, मान्सूनची अंदमानात एंट्री, महाराष्ट्रात ही वेळेपूर्वी दाखल होणार, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, निर्यात बंदी हटवल्यानंतर पंचेचाळीस हजार टन कांद्याची निर्यात, मात्र शेतकरी नाराज. पुढली मोठी बातमी निघते, विकास सेवा संस्था झाल्या ऑनलाईन, एका क्लिकवर शेतकऱ्यांना एकशे एक्कावन्न सेवा गावातच मिळणार. पुढली मोठी बातमी निघते, नगर जिल्ह्यात एका महिन्यात पावसाने दोनशे हेक्टरवर नुकसान. पुढली मोठी बातमी निघताय, शासनानं जाहीर केलं मात्र दूध अनुदान मिळालंच नाही, धाराशिवमध्ये दूध रस्त्यावर ओतून संताप. पुढली मोठी बातमी निघते, पीएम किसान योजनेत घोटाळा, थेट बच्चू कडू यांनी व्यक्त केली शक्यता. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना आजची पौर्णिमा पावली, सहा तालुक्यातील शेतकऱ्यांना आज दुष्काळी अनुदान जमा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.